साईराम भाऊ, हे बघा, फण्या तोडत आहे आधी. लय फण्या आहे, 10-10, 12-12 फण्या आहे. पण लोक म्हणता आठच ठेवा, आठच्या वरे नको पाहिजे, कारण की माल तयार होत नाही. सांगा, आणि पहिले काळस्थितीमध्ये, पूर्वीच्या जमान्यामध्ये भाऊ 10-10, 15-15 फण्या ठेवत लोक खुश राहत. वा वा, काय फण्या आहे म्हणे भाऊ. आणि बा आता फण्या कम आहे, जादा आहे तर मोडा, माल तयार नाही होणार. अरे वा, अरे वा, हे बघा, याच्या माल तयार करण्या पडतं. एक, एक, दोन, तीन, हे चार आणि आडून उडवा. चलले जाऊ. हे बा, असा कचरा करणा पडतो. थांब जरा, थांब. आणि हे कंब आहे. जय राधे, जय कृष्ण.